आज मी तुमच्या समोर एक कविता घेऊन आले आहे. गेल्या वर्षी मी आईबद्दल कविता सांगितली होती. आता मी तुमच्या समोर बाप ही कविता सांगत आहे. कवितेचा विषय आहे कन्यादान. इथं बसलेल्या कित्येक मुलींची लग्न ठरले असतील. त्या मुलींनी व बाबांनी व सर्वांनी ही कविता ऐका. शांतपणे ऐकली तर समजेल. लेकीकडून दुःख मला कधीच नाही मिळालं. लेकीकडून दुःख मला कधीच नाही मिळालं. चिमणी कधी मोठी झाली काहीच नाही कळालं. चिमणी कधी मोठी झाली काहीच नाही कळालं. अहो पोरगी जाणार म्हटलं की पोटात उठतो गोला. अहो पोरगी जाणार म्हटलं की पोटात उठतो गोला. अंथरुणावर पडतो पण लागत नाही डोला. अंथरुणावर पडतो पण लागत नाही डोला. खरंच माझी लेक आता मला सोडून जाईल. खरंच माझी लेक आता मला सोडून जाईल. अंगण वसरी गोटा सार सुन सुन होईल. अंगण वसरी गोटा सार सुन सुन होईल. अहो दारी सजतो मांडप उरात भरती दडकी. अहो दारी सजतो मांडप उरात भरती दडकी. आता मला सोडून जाणार माझी चिमणी लाडकी. आता मला सोडून जाणार माझी चिमणी लाडकी. सुरसनाईचे पडता कानी डोला येते पाणी. सुरसनाईचे पडता कानी डोला येते पाणी. आठवत राहतात चकोलीची बोबडी बोबडी गाणी. आठवत राहतात चकोलीची बोबडी बोबडी गाणी. भरलेल्या मांडवात बाबा कहाणी सांगत असतात. भरलेल्या मांडवात बाबा कहाणी सांगत असतात. कल्याण झालं म्हणत म्हणत सारखे डोळे पुसत असतात. कल्याण झालं म्हणत म्हणत सारखे डोळे पुसत असतात. पुन्हा पुन्हा लेकीकडे बाबा पाहतात चोरून. पुन्हा पुन्हा लेकीकडे बाबा पाहतात चोरून. किती समजूत किती समजूत घातली तरी डोळे येतात भरून. किती समजूत घातली तरी डोळे येतात भरून. सरी मागून सर येऊन डोळे वाहत राहतात. सरी मागून सर येऊन डोळे वाहत राहतात. चिवकाऊच्या गोष्ट ऐकत चिमण्या उडून जातात. चिवकाऊच्या गोष्ट ऐकत चिमण्या उडून जातात. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी गट्ट सोडणार म्हणून आतल्यात खूप रडतं. चिमणी गट्ट सोडणार म्हणून आतल्यात खूप रडतं. या घरातला चिवचिव आता कायमसाठी थांबणार असतो. या घरातला चिवचिव आता कायमसाठी थांबणार असतो. म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहून रडत असतो. म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहून रडत असतो. दिवसातून एकदा तरी मायने जवळ घ्यावं वाटतं. दिवसातून एकदा तरी मायने जवळ घ्यावं वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला नको वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला नको वाटतं. लेकीचा सांभाळ करा म्हणून बाप हात जोडीत राहतो. लेकीचा सांभाळ करा म्हणून बाप हात जोडीत राहतो. डोळ्यामध्ये पाणी आणून केलवाने पाहत राहतो. डोळ्यामध्ये पाणी आणून केलवाने पाहत राहतो. लेक लावतो वाटी पण बाप जातो तुटून. लेक लावतो वाटी पण बाप जातो तुटून. हुंदका जरी दाबला तरी कालीच जातो फुटून. हुंदका जरी दाबला तरी कालीच जातो फुटून. पोटचा गोळा दिल्यानंतर पापणी काही मिटत नाही. पोटचा गोळा दिल्यानंतर पापणी काही मिटत नाही. किती डोले पुसले तरी पाणी काही संपत नाही. किती डोले पुसले तरी पाणी का काही संपत नाही. एका अर्थाने पोरगी म्हणजेच काळजी करणारी आईच असते. एका अर्थाने पोरगी म्हणजेच काळजी करणारी आईच असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फारच वेगळी असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फारच वेगळी असते. म्हणून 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 खरंच मुले आणि बापामधलं नातं खरंच खूप सुंदर असते. ज्यांना मुलगे आहे व ज्यांना बाबा आहेत ते खूप भाग्यवान आहेत. म्हणून तुम्हाला सांगते, आपले बाबा आपल्यासाठी उघड्या डोळ्यानं स्वप्न पाहत असतात. जो आपल्या बाबांचा पुण्याचा वाटा आहे तो वाटा म्हणजेच कन्यादान. तो वाटा कधी बाबांकडून काढून घेऊ नका. धन्यवाद.